आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नातून मंद्रुप येथील वीरभद्रेश्वर मंदिरासमोर सभामंडप कामाचे भूमिपूजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे आमदार सुभाष देशमुख यांच्या आमदार निधीतून 25-15 या योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सभामंडपाच्या कामाचे भूमिपूजन 11 ऑगस्ट रोजी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिध्द मुगळे, संघटन सरचिटणीस गौरीशंकर मेंडगुदले, माजी सरपंच विश्वनाथ हिरेमठ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उद्योजक शिवराज कालदे यांच्यासह ग्रामस्थ व मंदिर समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
बऱ्याच दिवसापासून वीरभद्रेश्वर मंदिरा समोर इथले भक्तजनांची मागणी होती की सांस्कृतिक भवन एक सभा मंडप करून द्या. या मागणीच्या अनुसार आदरणीय दक्षिण सोलापुराचे आमदार श्री सुभाषबापू देशमुख साहेब यांची मागणी मान्य करून आज 25-15 या योजनेअंतर्गत सभामंडप इथं मंजूर करण्यात आला. त्याचे भूमिपूजन आज करण्यात आले. याचं लवकरच कामाला सुरुवात होईल. याचा लाभ आपल्याला इथं सांस्कृतिक कार्यक्रम, होम हवन इत्यादी कामासाठी ते उपयोगात येईल. सर्व भक्तगणांच्या मागणीच्या अनुसाराने आदरणीय साहेबांनी लवकरात लवकर आपल्याला निधी मंजूर करून दिल्याबद्दल मी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.